ही मूर्ती कोण आहे?
देखो बरी पायांच्या केसातून तो डोक्याचा नका बंद का
काय झालं? आगो उलटले उलटले उलटले.
पैसे गाव मजा आहे एक दानगा यायला लागली.
काय करू? बरोबर.
दे म्हणा थोडी.
अगं घोडे, पाहायला काय काय असतं माहितीये का? नक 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 नक.
हा, पायाच्या नाकापर्यंत तो डोक्याच्या केसापर्यंत वडका. आई मुत्री त्या कोपऱ्यानी.
मायला मुत्री म्हटल्यानंतर हे लोक उडतील माझ्यावर, मुतायला सुरुवात करतील. शब्द तीनच आहे, मूर्ती मूर्ती.
ती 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 आ आ आ आ.
मी काय तुला कोंबडा लागलो काय?
तो का कोंबडा आहे का बा?
कोण आहे?
कोंबडा नाही.
मग कोण आहे?
रानबोग आहे तो.
अगं मूर्ती अशी साजरी, होटावरती बासरी.
देखो बरी मूर्ती आजी साजरी, त्यांना मायना वट्टावर बाजरी.
काय?
साला एकही शब्द चांगला बोलत नाही म्हातारे. जरा चांगलं बोलणं शिक. माझ्या आईच्या अट्ट्यावर बाजरी नाही. मोर मुकुट वितावर शोभे कुंडल की छवि न्यारी, यही तो हमारे कृष्ण मुरारी. अर्थात मी कोण आहे सांगू?
कोण?
देव आहे देव.
भाऊ देव.
वा?
इधर येव.
म्हणजे अर्थात मला ओळखलं तू?
हम्म येव.
आलो.
देव भाऊ तो.
हा.
अरे मला शकडू मकडू.
अरे वा.
अरे मला बाबू लगलो काटा पान नको लगे वाक वाक करायला लागला काय देवी भाऊ तो.
हा.
होय, कोण डोरी विचार होय. बाई, या ठिकाणी अकरा वाजले गाडी गाव महिला गेली.
मावशी, काल कोणी वनामध्ये देव पाहिले देव ते तरी तरी कसे होते?
हा? तो कसे?
माहिती का?
कसे सवड्या रंगाचे.
सावड्या रंगाची. विठेवरती उभे.
विटीवरती उभे.
कटेवरती हात.
तर कटेवर हात.
तो कट आहे का हो?
नाही हो आठे ना.
कर कटेवरती हात.
तर कटेवर हात.
पायी पद्म.
पायी पद्म.
मुखे रत्न.
मुखीरत्न.
बेंबी हिरा.
बेंबी हिरा.
आणि डोक्यावरती ग
गवताचा वारा.
नाही, मोत्याचा तुरा असलाच पाहिजे.
तो लिहिली शोभवतो. शोभला फक्त एकच व्यक्तीला.
कोणाला?
छत्रपती शिवाजी महाराज यांच्याच भेटा शोभला मोत्याच्या तुरा.
नाही आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भेटायला तो मोत्याचा तुरा शोभायचा.
शोभायच्या.
तसाच मला पण शोभेल.
तू लिहिली शोभा.
मग मला काय शोभेल?
तुले बकऱ्याच्या शोभी.
बकरीचे झाड गुंडाळल्यानंतर कुत्रे मला वडत फिरतील म्हातारे.
अरे गाव
देव तुम्हाला कळत नाही बरं, मी असं म्हणतो, गोहोळीत राज्य कोण करतं हे माहिती आहे ना?
नाही. मला काय विचारतो भाऊ, माझ्या या लहान लहान मुलीला त्यांना विचार.
या लाईन्या पोरीला माहिती आहे.
या नाही का बोलीला माहिती नाही ना.
बोला बरं.
मला माहिती आहे मला का हो?
अरे माझ्या
मावशी, मला माहिती आहे मला.
डिस्टर्ब करू नका मित्रांनो आणि पैसे देऊ नका. आपल्या गावाची यात्रा आहे आपल्याला लहान लहान मुलं बाळ आहे त्यांच्या हातात द्या त्यांना खाऊ घेऊन द्या. हा? घरची मंडळी खुशी होतील. आम्हाला पैसे देऊन तुमचा काही फायदा नाही. गावकऱ्यांनी आम्हाला भरपूर पैसे दिलेले. हा? सगळं होईल. मग वच वच नका करते अजून गणगवडन चालू आहे.